हिमालय आठवला की अरुणिमा सिन्हा आठवावी आणि अरुणिमा सिन्हा आठवली की हिमालय आठवावा, एवढं या दोघांचं नातं अतूट आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. विद्यार्थ्यांनी या श्रेष्ठ व्यक्तिमत्वाकडून काय शिकावं? अहो, उत्तर प्रदेशातल्या एका छोट्याशा गावामध्ये अतिशय सामान्य गरीब कुटुंबात जन्माला आलेली अरुणिमा अभ्यासाबरोबरच खेळात पण अतिशय उत्तम दर्जाची. शाळा पातळीवरचे खेळ खेळल्यानंतर तालुका जिल्हा पातळीवर खेळ खेळली आणि दिल्लीला एका विशेष खेळासाठी ती निघत होती. तिच्यासोबत दिल्लीला जात असताना ट्रेनमध्ये जो प्रकार झाला तो प्रकार आणि कुरुवंशाच्या राजसभागृहामध्ये जो प्रकार झाला, या दोन्ही प्रकारामध्ये समानताच आढळतीये. वाईट लोकांचा वाईटपणा हा तेवढा वाईट नाहीये हो, जेवढा की चांगल्या लोकांचं शांत बसणं आहे. त्या ट्रेनमध्ये फक्त अरुणिमा सिन्हाच होती आणि तिला त्रास देणारे ते 4-5 गुंड होते असं नव्हतं बरं का. त्या ट्रेनच्या डब्यामध्ये अनेक स्त्रिया होत्या. एक स्त्री म्हणून या मुलीची भावना समजून घेऊ शकल्या असत्या. मला लाज वाटतेय सांगायला की अनेक पुरुषही होते जे समजून घेऊ शकले असते की माझ्या मुलीच्या बाबत जर असा एखादा प्रसंग घडला तर मी काय करेन, पण कुणीही समजून घेतलं नाही. अरुणिमाला हे लक्षात आलं की माझा बचाव मलाच करावा लागणार आहे, तेव्हा ती बचावासाठी उठली खरी, पण निर्ढावलेल्या या लोकांनी तिला उचलून बाहेर फेकून दिलं. ती अक्षरशः अशा पद्धतीनं पडली की दुसऱ्या जे ट्रेनचं पटरी असतात ना, त्या पटरीवर तिचे पाय पडले आणि धड मात्र इकडच्या बाजूला पडलं. त्याच क्षणाला दुसऱ्या बाजूने येणारी अतिशय वेगवान ट्रेन तिची पाय चिरडून टाकले. रात्रभर रक्त वाहत होतं, रात्रभर बेशुद्ध पडत होती, आपलेच पाय उंदरं कुरतडतायत हे सगळं ती बघत होती. आणि एवढं बघटल्यानंतर जी ग्लानी येत होती, जी चक्कर येत होती, त्यात मध्येच मध्येच ती मोठमोठ्यानं ओरडत होती, पण तिचा आक्रोश ऐकायला त्या भयान रात्रीत कोणीच नव्हतं. क्षणभरासाठी विचार करा काय अवस्था असेल त्या क्षणाला अरुणिमाची. एक बाप म्हणून विचार करा, एक भाऊ म्हणून विचार करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते दुःख काय असू शकतं. सकाळी पहाटेच्या वेळेस तिथले जे गार्ड असतात त्यांना लक्षात आलं की इथं एक देह पडला आणि तो जिवंत आहे. त्याला उचललं गेलं आणि दिल्लीच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं गेलं. जेव्हा ही खबर अरुणिमाच्या घरी कळाली असेल तेव्हा त्यांच्यासाठी तो क्षण कसा असेल, आणि अरुणिमाला जेव्हा समजलं असेल की यापुढं मला माझ्या पायावर चालता येणार नाही असं डॉक्टर निक्षून सांगतायत, तो क्षण कसा असेल.
आपल्याला अशा अवस्थेत जगावं लागणार आहे, लाचार जगावं लागणार आहे, असं जेव्हा क्षणभरासाठी तिला वाटलं असेल तेव्हा तिनं ठरवलं की मी असं जगणार नाहीये, मी स्वाभिमानी आहे, माझ्या मनाची ताकद प्रचंड आहे. तिने ठरवलं की जर मला आता माझ्या पायावर जगता येणार नाहीये तर या विश्वातला सर्वश्रेष्ठ एव्हरेस्ट मीच सर करेन, अशी तिनं प्रतिज्ञा केली. मला तुम्हाला एक प्रश्न निश्चितच विचारायचा आहे की तिला मदत करण्यासाठी तिची जी कोच होती तिचं नाव तुम्ही निश्चितच मला कमेंटमध्ये लिहा. त्या कोचनी सांगितलं की तू अर्धी लढाई जिंकली आहेस, कारण दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. प्रचंड शारीरिक फिटनेस लागतो हिमालय चढायला आणि दुसरी गोष्ट लागते ती म्हणजे मनाची खंबीर इच्छाशक्ती. खंबीर इच्छाशक्ती तुझ्याकडे आहे, शारीरिक फिटनेसबद्दल मी बघून घेते. जयपूर फिट्स लावून ती हिमालयाची चढाई करायला सुरुवात करते तेव्हा विचार करा, ते पाय तिच्या शरीरामध्ये रुतायला लागतात आणि तिथून रक्त व्हायला लागतं. काय वेदना अरुणिमाला होत असतील याचा जर आपण विचार केला ना तर लक्षात येईल आपल्याला की आपलं दररोजचं जीवन जगत असताना, ध्येय ठरवत असताना, ध्येयपूर्ती करायची ठरवत असताना एवढ्या वेदना, एवढा त्रास आपल्याला होत नाहीये. आणि म्हणून अरुणिमा आपल्या डोळ्यासमोर सदैव असली पाहिजे. अरुणिमा ही चढण एवढी सोपी नव्हती. अर्ध्यापेक्षा वरती गेल्यावर जवळजवळ 80% अंतर हिमालयाचं एव्हरेस्टचं काटल्यानंतर तिच्या लक्षात आलं, शेर्पाच्या लक्षात आलं की ऑक्सिजनचा सिलेंडर संपलाय. अरुणिमानी स्पष्ट शब्दात सांगितलं की मी अशाही अवस्थेत जिथपर्यंत जाऊ शकेन तिथपर्यंत हिमालय चढेन, माझ्या भारताचा राष्ट्रध्वज मी तिथं फडकवेन. मी राष्ट्रध्वज फडकवत असताना आणि भारत माता की जय म्हणत असतानाचा फोटो घे आणि व्हिडिओ घे, बस माझं जीवन एवढंच होतं. शेर्पाचा नाविलाज होता, पण दैव ही अशा महत्वाकांक्षी व्यक्तीला साथ देतं. विद्यार्थी मित्रांनो, तिथे एक माणूस मरून पडला होता आणि त्याचा सिलेंडर यांना मिळाला आणि अरुणिमानं तिचं ध्येय पूर्ण केलं. जेव्हा सर्वोच्च शिखरावरती असेल आणि तिरंगा फडकवत असेल, भारत माता की जय म्हणत असेल, काय रोमांच तिच्या शरीरावर निर्माण झाले असतील, जाणून घेण्याची गोष्ट आहे.